नमस्कार. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस India's Top News मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शेतकरी नोंदणीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर. अनुकंपावरील दहा हजार पद भरणार राज्य शासन. उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांना भक्त शिरोमणी नामदेव महाराज जाहीर. झेलन्स्की यांचा रशियासमोर शांततेसाठी नवीन प्रस्ताव. मलेरिया संशोधक लस प्रगतीपथावर. प्रशांत महासागरामध्ये भूकंप. अशाच महत्त्वाच्या घडामोडी, ठळक घडामोडी म्हणजेच India's Top News आणि महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. हं, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर सर्वांना लाईक करा आणि शेअर करा. हं, आपण सगळी आपल्यांची काळजी घ्या.